तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नवरीसाठी कस्टमाइज आणि ट्रेंडी असलेले ब्लाऊज डिझाईन आपण पाहणार आहोत. तर बघू शकता, हल्ली कस्टमाइज ब्लाऊजची इतकी ट्रेंडिंग फॅशन आलेली आहे. आपल्याला हवं आहे तसं नाव, हवं तशी डिझाईन आपल्याला मार्केटमध्ये करून मिळत आहे. आपण आपल्या नवऱ्याचं नाव ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण इतक्या छान पद्धतीने आपण टाकू शकतो. आणि ज्या नवीन नवरी आहेत त्या इतक्या भाविक असतात, त्या खूप सुंदर प्रकारे अशा पद्धतीचे डिझाईन्स करून घेतात. बघू शकता, मार्केटमध्ये नवरी म्हटल्यावरती त्यांना इतकं भरगच्च ब्लाऊज आणि नेकवरती किंवा बॅक नेकवरती डिझाईन्स असतात. तर अशा पद्धतीचे डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन आहेत. तुम्ही अशा पद्धतीचे कस्टमाइज ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. तुम्हाला जे नाव हवं आहे किंवा जे डिझाईन हवं आहे अशा पद्धतीचे तुम्ही डिझाईन शिवलेत तर एक वेगळाच लुक मिळणार आहे, एकदम हटके लुक मिळणार आहे, छान असा ट्रेंडी लुक मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा नक्कीच तुम्ही एखादा तरी ब्लाऊज शिवून बघा किंवा असं बघू शकता डोलीचा वगैरे किंवा नवरी नवरदेव फेरे घेताना असे आपण कस्टमाइज ब्लाऊज आपल्याला जशी डिझाईन हवी आणि जशा पद्धतीने हवी आहे तशा पद्धतीने, किंवा तुम्ही बघू शकता बाह्यांवरती सुद्धा आपण आपलं स्वतःचे नाव आणि नवऱ्याचे नाव असे कोरीव करून घेऊ शकतो, डिझाईन करून घेऊ शकतो किंवा एक साईडला नवरदेव एक साईडला नवरी अशा पद्धतीने बाह्यांवरती सुद्धा आपण डिझाईन करून घेऊ शकतो. तर सध्या हे जे डिझाईन्स आहेत हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, इतके छान चाललेले आहेत आणि हे खूप सुंदर दिसतात. एकदम नवरीचा लुक जो आहे तो एकदम ह्याच्यामध्ये उठून दिसतो आणि नवरी दिसायला सुद्धा त्या लुकमध्ये इतकी सुंदर दिसते. काय सांगू तुम्हाला की हे सध्या ब्लाऊज इतके छान ट्रेंडिंगमध्ये आहेत ना. आणि बघू शकता, जे तुम्ही नॉर्मल वर्क जर केलं तर ते तुमचं वर्क कसं आहे त्यावरती डिपेंड असतं. मिनिमम हे ब्लाऊज 3 ते 10 हजारापर्यंत तुम्हाला छान असे वर्क करून मिळतात. तर बघू शकता अशा लेटेस्ट फॅशन. तसेच आपण बघणार आहोत नवीन लेटेस्ट फॅशनचे latkan. तर बघू शकता इतके सारे सुंदर सुंदर आपल्या नावाचे वेडिंग्स कधी आहे, डेट्स आपल्या नावांचे इतके सुंदर असे फोटोवाले सुद्धा आपण latkan आपल्या साडीला किंवा आपण जर लेहंगा घातलेला असेल तर त्या लेहंग्याला सुद्धा आपण हे लावू शकतो. तर इतके सुंदर डिझाईन्स आहेत. अशा पैकी ह्याच्यामधील तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इतके सुंदर आणि इतके सुंदर दिसतात ते. बघू शकता अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, नक्की पहा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.